नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पोलीस भरतीचं अपडेट जे आहे मित्रांनो, ते तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आज कुठे किती अर्ज आलेला आहे, 25 मार्चला किती अर्ज आलेला आहे, पूर्णमध्ये माहिती आहे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजची व्हिडिओ ते पूर्णमध्ये बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण की मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारे नवनवे व्हिडिओ दररोज मिळून जाईल. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकते इथं पोलीस भरती 2024 नांदेडमध्ये बघू शकता आजपर्यंत किती अर्ज आलेला आहे, 6700 अर्ज जे आहे ते आलेले आहे. आणि धाराशिवमध्ये बघू शकता 2100 अर्ज जे आहे ते आलेले आहे. आणि SRPF जालनामध्ये बघू शकता 6500 अर्ज जे आहे ते आलेले आहे. आणि SRPF अमरावतीमध्ये बघू शकता 1100 अर्ज जे आहे ते आलेले आहे. आणि CP Mumbai Brad समनमध्ये बघू शकता 5000 अर्ज जे आहे ते आलेले आहे. आणि SRPF गोंदियामध्ये बघू शकता 7100 अर्ज जे ते आलेले आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये बघू शकता 8000 अर्ज जे आहे ते जाहीर झालेले आहे याच्यामध्ये. आणि SRPF हिंगोलीमध्ये बघू शकता 7000 अर्ज आहे ते आलेले आहे. आणि SP लातूरमध्ये बघू शकता 3100 अर्ज जे आहे ते आलेले आहे. आणि SP सिंधुदुर्गमध्ये बघू शकता 3000 अर्ज जे आहे ते आलेले आहे. आणि तशाच प्रकारे खाली सर्वात खाली बघू शकता वर्धा 2120 अर्ज जे आहे ते आलेले आहे. मित्रांनो, एवढ्या जिल्ह्यामध्ये एवढे जे अर्ज आहे मित्रांनो ते आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर दुसरा व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.